Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीनं बारा मार्चला मुंबईच्या आझाद आझाद मैदानावर जो मोर्चा ठेवलेला आहे, त्या मोर्चाला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पूर्ण ताकदीनं पाठिंबा आहे. शक्तीपीठ महामार्ग हा शेतकऱ्यांच्या मुळावर उठणारा आहे, अवाजवी आहे आणि महाराष्ट्राच्या अर्थकारणावर विपरीत परिणाम करणारा आहे. यातून केवळ राजकीय नेत्यांचंच भलं होणार आहे, चंगळ होणार आहे, प्रचंड भ्रष्टाचार होणार आहे. ही भूमिका स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं पहिल्यापासून घेतलेली आहे आणि आजही ती कायम आहे. आणि त्यामुळं यापूर्वी मी अनेक वेळा याला विरोध केलेला आहे. आजपासून मी दोन दिवसाच्या मराठवाड्याच्या दौऱ्यावर निघालेलो आहे, ते याचसाठी की या बाराच्या बारा जिल्ह्यातून शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या मोर्चाला जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आझाद मैदानावर यावं यासाठी मी ज्यांची ज्यांची जमीन शक्तीपीठ महामार्गाला जाते त्यांना, त्याचबरोबर ज्यांची जमीन जात नाही त्यांनाही आवाहन करतो, कारण हा एक मोठा भ्रष्टाचाराचा प्रयत्न आहे. चाळीस बेचाळीस हजार कोटीत होणारा रस्ता शहाऐंशी हजार कोटीमध्ये करायचं आणि पुन्हा सुधारित प्रशासकीय मान्यताच्या नावाखाली दीड लाख कोटीपर्यंत न्यायचं आणि त्यातून अमाप माया गोळा करायचा हे कारस्थान त्या महाराष्ट्रातल्या काही राजकारण्यांनी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी रचलेलं आहे. त्याला बळी आपण पडणार आहोत, कारण हा सारा पैसा या रस्त्यावरून जे जे कुणी प्रवास करतील त्यांच्या खिशातून टोलच्या रूपाने जाणार आहे. तेव्हा भ्रष्टाचार करून, भानगडी करून हे लोक जातील, परिणाम आपल्याला बघावे लागणार आहे. आणि म्हणून शेतकरी असो किंवा शेतकरी नसाल तरी सुद्धा महाराष्ट्रातला एक करदाता जबाबदार नागरिक म्हणून आपण सगळ्यांनी ही जी लूट चालू आहे त्या लुटीला विरोध केला पाहिजे. यासाठी संवेदनशीलता शिल्लक असणाऱ्या सगळ्यांनी बारा मार्चच्या मोर्चाला यावं अशी मी कळकळीची विनंती करतो.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.